सपाचे आमदार अबू आझमी यांच्यावरती निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता आहे. औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारं वक्तव्य होणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, सभापती यांच्या बैठकीमध्ये निर्णय झाल्याची शक्यता आहे. औरंगजेबाचं उदात्तीकरण अबू आझमी यांना भोवणार आहे. आझमी यांच्यावरती निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता आहे. आणि याच वक्तव्याचे धुळ्यामध्ये देखील पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. धुळ्यामध्ये अबू आझमी यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. धुळ्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेमार्फत अबू आझमी यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. अबू आझमी यांनी औरंगजेबाबद्दल उदात्तीकरण करणारे वक्तव्य केलेले आहेत आणि औरंगजेब हा चांगला राजा होता असं वक्तव्य आझमी यांनी केलं आणि त्यांच्या वक्तव्यानंतर सर्वकडून सर्व जिल्ह्यांमध्ये विविध संघटनांकडून निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
हा देशद्रोही अबू आझमी त्याने सांगितलं की औरंगजेब हा चांगला राज्यकर्ता होता आणि त्याच्या काळामध्ये देश अ- अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये होता, परंतु या डुकराच्या अवलादीला इतिहास माहीत नसावा म्हणून या असं देशद्रोही वक्तव्य करून सर्व शिवशंभूप्रेमींच्या, हिंदू नागरिकांच्या भावना भडकवणाऱ्या या क्रूर कर्मा औरंगजेबाची अवलाद, डुकराची अवलाद असलेल्या अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आज आम्ही अ, धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने जोडे मारा आंदोलन करून धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल व्हावा याची मागणी करण्यासाठी निवेदन देणार आहोत.